दहीहंडीचा उत्सव ठिकठिकाणी जल्लोषात साजरा करण्यासाठी बाळगोपाळ उत्साही होते. दरवर्षी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यासाठी गोविंदाचे ग्रुप्स आणि आयोजक अनेक दिवसांपासून तयारी करत असतात. त्याचप्रमाणे अंबरनाथ येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात आली. गोविंदा आला रे आलाचा गजर गल्लीबोळात ऐकू आला. दहीहंडी फोडण्यासाठी शहरातील विविध भागातील तरुणांचे ग्रुप्स दिसून आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून भव्य दिव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन अंबरनाथ पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले होते. लोकप्रिय उत्सवासाठी लाखोंची बक्षिसे देखील ठेवण्यात आली होती. अंबरनाथकरांच्या मानाची हंडी तसेच शिवसेना शहर शाखा आयोजित दहीहंडी उत्सव रोख पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये ठेवण्यात आले होते. त्याप्रसंगी विशेष आकर्षण लावणी नृत्यांगण आणि गायनाचा आनंद अंबरनाथकरांनी लुटला. आयोजक शहर प्रमुख अरविंद वाळेकर, मनीषाताई वाळेकर, राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai live, Ambernath.
Much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए।
अरे धमकाता है कितना तू किसको डरता है, कौन आने दे उसको।
ऐसे न बहुत बोलो मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा तोरी गगरी आगे पीछे डगरी रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे छोरा।
बिंदिया चमकाती रस्ते में नाचा, मनचला भी है गोकुल का राजा।
पड़ जाए नहीं।